The Raymond Shop Yeola big monsoon sale. Raymond व इतर ब्रँडेड कंपनीचे shirt, pant, jeans, T shirt, स्वेटरवर पन्नास टक्के डिस्काउंट. ब्रँडेड कंपनीचे तीन शर्ट व एक पॅन्ट फक्त बाराशे रुपये. शूटिंग शर्टिंगवर पन्नास टक्के डिस्काउंट. ब्लेजर सूट, जोधपुरी कुर्ता पायजामा पन्नास टक्के डिस्काउंट. ग्राहकांच्या आग्रहास्तव पुन्हा सुरू झाला आहे लिनन फेस्टिवल. लिननच्या सर्व प्रकारच्या कपड्यांवर कंपनी रेटवर पन्नास टक्के डिस्काउंट. नियम व अटी लागू. आजच भेट द्या. ठिकाण the Raymond shop, Kapse Paithani शेजारी, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवला तालुक्यातील बिबट्याच्या दहशतीची. येवल्यातील भिंगारे, चिचोंडी, साताळी, पारेगाव, निमगाव या परिसरामध्ये बिबट्याची चांगलीच दहशत पाहायला मिळत आहे. भिंगारे परिसरामध्ये भर दिवसा बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. यावेळी दुचाकीस्वार व बिबट्याची धडक थोडक्यात हुकल्यानं सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. येवला तालुक्यातील भिंगार येथे नवनाथ काळे यांच्या वस्ती परिसरामध्ये सायंकाळच्या सुमारास एक बिबट्या वावरत असताना सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. यावेळी बिबट्या व दुचाकी स्वाराची धडक होता होता हुकली. या परिसरामध्ये बिबट्या असल्यामुळे शेतकऱ्यांनी व नागरिकांनी पिंजरा लावण्याची मागणी केली आहे, कारण की अनेक दिवसांपासून भीतीचे वातावरण या ठिकाणी असून वन विभागाने तातडीनं पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.